मित्रांनो, तुम्ही पाहताय आणखी एक नंदी जो गट पास करून आलेला आहे, गुलालातील नंदी आहे. दादा, नाव कसं तुझं?
गणेश शेठ सावंत Shenekarancha व्हाईट गोल्ड पिस्तूल.
पिस्तूलला तुम्ही पाहताय. आज पायरा कुणाबरोबर होता?
पैरा आज गुंडा पलवान नांदवळकरांच्या गोटच्या टिप्यावर होता.
टिप्यावर होता.
हा, 12व्या गटात हे गट पास केला, 3 नंबर तास.
कितव्या गटाला पळाला? गट पास केला.
हा.
नक्कीच तुम्ही पाहताय गट पास केलेला नंदी आहे. दादा, काय सांगशील नंदीबद्दल, काय सांगशील?
पहिल्यापासून आम्ही म्हणजे त्याला घेतल्यापासून आम्ही जरा त्याच्याशी हे उत्सुक आहे, कारण तो जाईल तिथं राहतोय बैल. 1 2 1 2 गट काढतो, फायनल राहतोय.
जायला तिथं गटात राहतोय, गट पास करतोय.
परवा 1 नंबर केला चिपळूणला.
चिपळूणला एक नंबर केला. नक्कीच तुम्ही पाहताय चिपळूणला एक नंबर केलेला आहे. दादा, आणखी काय सांगशील नंदीचं घरी वातावरण कसं आहे, कशी निगा राखली जाते घरी?
घरी काय असं आपलं साधंच आहे, म्हणजे आम्ही पण एवढं काय श्रीमंत वगैरे काय नाही, आपलं साधं ह्याच्यातच आहे.
नक्की नक्कीच तुम्ही पाहताय सामान्यांचा बैल, रेग्युलर फक्त वैरण वगैरे असते.
सारे लेकरू आपलं आहे ते सगळं.
नक्कीच तुम्ही पाहताय सामान्य घरातील नंदी आहे हा. रेग्युलर वैरण वगैरे टाकून हा नंदी त्यांना गट पास करून देतोय. असं काय जरुरी नाही की तुम्ही खाद्य वेगळं दिलं पाहिजे किंवा असं सेपरेट त्याला रतीब दिला पाहिजे. रेग्युलर वैरणीसुद्धा नंदी आपला पळ दाखवू शकतो, आपलं कौशल्य दाखवू शकतो. आणि दादांचं नंदीवर तेवढं प्रेमसुद्धा आहे, तुम्ही पाहू शकता. दादा, काय सांगाल आणखी नंदीबद्दल, काय सांगाल? एकच नंदी आहे आपल्या घरी की आणखी काही नंदी आहेत?
आणखी आहेत 2, ते म्हणजे अजून बारके आहेत, लहान आहेत, त्यांचं एवढं काही नाही, म्हणजे आत्ताच त्यांना ट्रेनिंग द्यायचं चालू केलंय.
ट्रेनिंग वगैरे चालू आहे.
हा,
ह्या नंदीचं ट्रेनिंग वगैरे कसं असतं? फेरे काढले जातात घरी?
फेरे असतात, फेरे असतात,
घरी फेरे असतात. पोहणी वगैरे, पोहणी वगैरे केली जाते.
पोहणे असतात, अवताला वगैरे झोपून असतंय सगळं.
अच्छा, नक्कीच. म्हणजे तुम्ही पाहू शकता अवताला पण झोपून थोडं चालवलं जातं त्याला. त्याचा ट्रेनिंग, व्यायाम वगैरे कसरत घेतली जाते. दादा, आणखी काय सांगशील, नाद कधीपासून लागला हा तुला?
नाद मला आमचं माझी आत्ता ही चौथी पिढी आहे. का माझा पहिला बैल पोहत होता वाघऱ्या हिंदकेसरी, तर पुसेगाव आणि कोरेगाव हे 3 वर्ष 1 नंबर आहेत माझे.
नक्की नक्कीच तुम्ही पाहताय नंबरातले नंदी आहेत. जुना कुठला असा नंदी आहे का ज्याचा आठवणीतला, ज्याने तुम्हाला मैदानात आणलं?
तो वाघऱ्या, हा, पुसेगाव हिंदकेसरी, कोरेगाव, पुन्हा जुना बैल माळशिरस मैदान, हा 3 वर्ष सलग 3 वर्ष आमचे 1 नंबर आहेत.
वाघऱ्या. मित्रांनो, तुम्ही ऐकलं, मोठी मोठी मैदानाची नावं घेतली आणि दादांचा बैल हा कंटिन्यू नंबरात आहे, फायनलमध्ये आहे, गुलालात आहे. नक्कीच दादा, आणखी काय सांगशील ह्या नादाबद्दल? आजचं मैदान कसं आहे?
आजचं मैदान असं चांगलंच आहे, आमच्या भागातलंच मैदान आहे, तिथलं आमचं गाव आहे 25 किलोमीटर लांब, बाकी आहे. ओके,
नक्की नक्कीच. धन्यवाद दादा या छोट्याशा मुलाखतीबद्दल आणि शुभेच्छा पुढल्या फेऱ्यासाठी.
thank you.
Thank you.
मित्रांनो, तुम्ही पाहताय आणखी एक नंदी Malyabhai, नागभूमी एक्सप्रेस. दादा, आपलं नाव कसं?
राजेंद्र कुंभार.
कोणतं गाव?
बेलदारवाडी.
बेलदारवाडी. बेलदारवाडीचा आणखी एक नंदी इथे तुम्ही पाहताय. खाली फेऱ्याला गेला होता, आज आता जाणार आहे.
नाही नाही, आता जाणार आहे.
गटात अजून नंबर यायचा आहे. नक्कीच. दादा, काय सांगाल नंदीबद्दल, काय सांगाल थोडक्यात, काय सांगाल, कसा नंदी पळतो तुमचा?
नंदी छान पळतो.
नंदी छान पळतो. कुठल्या खांदी पळतो?
दोन्ही दोन्ही खांदे.
दोन्ही खांदी, कुठल्याही साईडला टाकला तरी दोन्ही खांदी पळतो.
दोन्ही खांदे पळतो.
नक्की नक्कीच. तुम्ही पाहताय Malyabhai. आणखी कोणते कोणते मैदान केलेले त्याच्या अगोदर?
भरपूर मैदानामध्ये राहिला गुलाला.
भरपूर मैदान गुलालात राहिलेलं आहे,
भरपूर आता आजारातून आता तर म्हणजे पहिलेच मैदान, एक महिना बसूनच होतो.
बसून होता, परत आता तुम्ही बाहेर काढलेलं आहे. ट्रेनिंग वगैरे कसं आहे त्याचं घरी?
ट्रेनिंग काय नाही, मैदानालाच काढतो.
डायरेक्ट मैदानाला. घरी म्हणजे पोहणी वगैरे असं घेतलं जातं?
नाही नाही, पोहणे वगैरे नाही काय.
पोहणी नाही करत, ट्रेनिंग आहे, डायरेक्ट मैदानाला बाहेर काढता आणि तुम्हाला गुलाल सुद्धा देतो डायरेक्टली.
नाही.
नक्कीच तुम्ही पाहताय नंदीचा पळ सुद्धा तसा असणार आहे, कारण डायरेक्ट मैदानामध्ये येतोय आणि त्याचं कौशल्य दाखवण्याचा प्रयत्न करतो आणि गटात सुद्धा राहतो, गट पास करतो, गुलालात असतो. तुम्ही पाहताय गुलाल अजूनही अंगावर आहे त्याच्या. दादा, नंदीबद्दल काय सांगाल, घरी कसं वातावरण आहे, कसा सपोर्ट आहे?
शांतच असतो. शांत शांत, काय नाही मारत वगैरे काय नाही.
शांतच असतोय. घरी खाद्यपदार्थ वगैरे कसं आहे, रेग्युलर वैरण असते की वेगळा असा आटा किंवा सरकी पेंड वगैरे?
रेग्युलर. नाही नाही, रेग्युलर.
रेग्युलर वैरण असते. नक्कीच तुम्ही पाहताय इथे नंदीला. दादा, आणखी काय सांगाल नंदीबद्दल, काय सांगाल?
नंदी मारत वगैरे काय नाही.
मारत नाही, शांत आहे.
वगैरे सगळं शांत आहे.
नक्की नक्कीच. याच्या अगोदर आणखी कोणते नंदी होते आपल्याकडे?
नाही नाही, हा एकच आपला पहिलाच आहे.
पहिलाच नंदी आहे. नाद कसा लागला हा शर्यतीचा?
नाही, पहिल्यापासूनच ना बंद मध्ये, बंदीच्या काळात बंद पडला.
अच्छा, म्हणजे बंदीच्या अगोदरपासूनचा नाद आहे.
त्याच्यानंतर नाद आहे.
नक्कीच जुना, खूप जुना नाद आहे.
जुना नाद.
आठवणीतलं असं कुठलं मैदान आहे का जिथे गट पास करून नंबर केला वगैरे?
काय पेडगावला वगैरे राहिलेलं आहे.
पेडगावला वगैरे, मग सेमीला वगैरे, फायनलला?
हिंद केसरी, हा फायनल राहील.
फायनलला हिंद केसरी आहे. तुम्ही पाहू शकताय Malyabhai हिंद केसरी आहे. बैलाला पाहू शकता तुम्ही, बैलाचं शरीरयष्टी सुद्धा पाहू शकता कशा प्रकारे आहे, आखीव रेखीव आणि गट पास करणार आहे आणि हिंद केसरी आहे पेडगाव साईडचा. नक्कीच दादा, धन्यवाद या छोट्याशा मुलाखतीबद्दल. Thank you.